मुंबई महानगरपालिकेचा महापौर हा हिंदी हिंदू नव्हे तर मराठी हिंदूच होणार आणि तोही ठाकरे बंधूंचाच होणार. याचा अर्थ मुंबईवर मराठी माणसाचाच झेंडा फडकणार, तोही ठाकरेंचाच असणार. या पाठीमागे अशी कोणती पाच कारणं आहेत, अशा कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्यामुळं मुंबईचा महापौर हा मराठी माणूसच आणि तोही ठाकरे बंधूंचाच होणार आहे? यातली पहिली गोष्ट म्हणजे या भाजपचं परप्रांतीय धार्जिणं धोरण. एकीकडे भाजपा परप्रांतीयांना पायगाड्या अंतरतोय, तर दुसरीकडे हे ठाकरे बंधू मात्र या परप्रांतीयांना कसं रोखायचं, मुंबईवर आदळणारे या परप्रांतीयांचे लोंढे थांबले पाहिजेत असा सांगत असताना, अशी राजकीय भूमिका घेत असताना भाजप मात्र जी भूमिका घेत आहे, राजकीय भूमिका घेत आहे, ती म्हणजे या परप्रांतीयांना आश्रय देणं, संरक्षण देणं आणि त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न सोडवणं आणि त्या रूपामध्ये ते एक वोट बँक त्यांनी उत्तर भारतीयांची बांधली आहे आणि त्याच्याच बळावर ते मराठी माणसाच्या विरोधामध्ये लढण्याची शक्ती ते आज दाखवत आहेत. म्हणजे ठाकरे बंधू परप्रांतीयांना, जे काही परप्रांतीयांनी मराठी माणसाच्या नोकऱ्या घेतल्यात, मराठी माणसाचा रोजगार घेतलाय, मराठी माणसांच्या जमिनी घेतल्यात, त्या लोकांना कशा पद्धतीनं थांबवता येईल, त्यांना कसं मुंबईची तुंबई होऊ नये या परप्रांतीयांमुळे, याचा प्रयत्न करत असताना भाजपा मात्र या क्षुद्र राजकारणापोटी या परप्रांतीयांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे, तोही मराठी माणसाच्या विरोधात. आणि यामुळं हे पहिलं कारण आहे की यामुळं भाजपा हा मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्तेत येऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या भाजपचा मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव. मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाणार हे महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यापासून जरी बोललं जात असलं तरी आता लोकांचा त्यावर विश्वास का बसायला लागलाय? त्या पाठीमागचं कारण म्हणजे की मोदी आणि अमित शहा यांना म्हणजे अपेक्षित असलेली हिंदी भाषा सक्तीचं धोरण या महाराष्ट्रावर लादण्याचा जो प्रयत्न झाला आणि जे काही बोललं गेलं की मुंबईची भाषा ही हिंदी भाषा आहे आणि त्यातनं हिंदी भाषिकांची अस्मिता कुरवाळण्याचा, गुजराती माणसांची अस्मिता कुरवाळण्याचा जो प्रयत्न मुंबईमध्ये करण्यात आला आणि तोही म्हणजे या भाजपा महायुतीच्या सरकारमध्ये करण्यात आला. आणि त्यातही एकनाथ शिंदे, सर्वात खेदाची गोष्ट म्हणजे मराठी माणूस, एक शिवसैनिक, त्यांचा शिक्षण मंत्री असताना म्हणजे या भाजपच्या जी ध्येय धोरण आहेत ती अंमलात आणण्याचं काम करण्याचं म्हणजे जे पाप म्हणता येईल, म्हणजे हिंदी भाषा लादण्याचं, ते या एकनाथ शिंदे आणि या देवेंद्र फडणवीस सरकारनं केलं होतं. आणि लोकांना यामुळं विश्वास बसायला लागला की मुंबई खरंच ही परप्रांतीयाच्या स्वाधीन करता येईल का, करू शकतात का, असा विचार तर केला जाणार नाही ना. म्हणजे जे हिंदी भाषा सक्तीचं धोरण लादू शकतात मुंबईवर, ते मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव खेळणार नाहीत असा विश्वास आता लोकांना वाटत नाही. म्हणून हे महत्त्वाचं दुसरं कारण ठरतं की मुंबई महानगरपालिकेवर हा ठाकरेंचाच भगवा झेंडा फडकणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे राजकीय व्यभिचार. भाजपनं जो राजकारणाचा बाजार भरवलाय ना, तो बाजार जो भरवलाय म्हणजे खरेदी विक्री, कुणी राज ठाकरे म्हणतात त्याप्रमाणे कुणाचा 2 कोटी, कुणाचा 10 कोटी, कुणाचा 15 कोटी, एवढंच नाही तर राज ठाकरेंनी 2000 कोटी रुपये खर्च केले या महायुतीमधल्या ज्या बलाढ्य शक्तीनं आणि त्याच्या बळावर उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं. म्हणजे 2000 कोटी हे कुठून बँकातून तर काढले नव्हते ना, असा प्रश्न सुद्धा राज ठाकरेंनी निर्माण केला होता, विचारला होता. म्हणजे या गोष्टी लोकांना हा जो भाजपचा जो चाल चरित्र चेहरा म्हणजे राजकीय जे अधपतन झालंय, जी भाजपा अगदी खालच्या पातळीवर गेली आहे, म्हणजे काही त्यांना पायपोस उरलेला नाही राजकीय नैतिकतेचा, ह्या गोष्टी कुठंतरी लोकांच्या पचनी पडायला तयार नाही आहे. पण तीच गोष्ट कुठंतरी आता या ठाकरे बंधूंच्या पथ्यावर पडली आहे आणि या भाजपा महायुतीपेक्षा हे ठाकरे बंधू म्हणजे हे उजवे ठरू लागलेत, ते उजवे वाटायला लागले आहेत. आणि चौथं महत्वाची गोष्ट म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची झालेली युती, मराठी माणसांची युती, यामुळं काय झालं तर यामुळं जे असंतुष्ट होते म्हणजे जे संधी साधू होते ते पळाले. यावरनं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीवर काही परिणाम होईल असे जे आडाखे बांधतात किंवा अंदाज लावतात ते केवळ आणि केवळ हे हिंदी धार्जिणे लोक असतात. कारण त्यांना मराठी भाषिक एकत्र आल्याचा जो आनंद नाही आहे त्यांना ती कुठंतरी खंतच वाटत होती. त्या संधी शोधण्याच्या नादापायी त्यांनी ठाकरे बंधूंपासून ठाकरेंना धक्का मोठा, हे नेता गेला, ते नेता गेला, या ज्या गोष्टी घडल्यात त्या गोष्टी या मुंबईच्या राजकारणावर परिणाम करणाऱ्या नाही आहेत. तर ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती मात्र मराठी माणसांच्या मताचं ध्रुवीकरण साधणार आहे.
आणि जो खरंच मराठी भाषा असेल, मराठी अस्मिता असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार असतील, त्या महाराष्ट्राचा अभिमान म्हणून या मराठी माणसाचं ध्रुवीकरण म्हणजे मराठी माणूस हा ठाकरे बंधूंच्या मागे मुंबईमध्ये ठाम उभा राहण्याचे संकेत आहेत. हे चौथं कारण आहे. आणि पाचवं कारण म्हणजे ती गोष्ट म्हणजे या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीला मिळणारा उदंड प्रतिसाद आणि या दोघांच्या मधनं जो काही पर्याय निर्माण झालाय, म्हणजे भाजपनं जो घाणेरडा किळसवाणा प्रकार केला होता, विरोधी पक्षालाच फोडून सत्ताधारी बनवलं आणि आता त्या सत्ताधारीच एकमेकांच्या विरोधामध्ये लढत होते, यांना कुठेच पर्याय नव्हता. म्हणजे या महाराष्ट्रातल्या जनतेला पर्याय नव्हता. या भाजपाचं हे किळसवाणं राजकारण म्हणजे राज ठाकरेंनी फार सुंदर असा कॅरम फुटला म्हणले, कोणती सोंगटी कोणत्या भोकात हेच कळायला मार्ग नाही. आज मात्र असं विचारावं लागतं, आज कुठे, म्हणजे आज कोणत्या पक्षात. एवढं राजकीय म्हणजे महाराष्ट्रामध्ये संस्कृतीची जी काही खालची पातळी गाठली आहे ती केवळ आणि केवळ या भाजपच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकाळात. आणि त्यामुळं कुठंतरी लोकांना पर्याय नव्हता, लोकांना आवडत नव्हतं पण पर्याय नव्हता. एक ठामपणे आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि एकटे उद्धव ठाकरे यांच्यामुळे कुठंतरी ही जी विरोधकांची पोकळी आहे ती भरूनच निघत नव्हती. आणि हे सत्ताधारी एकमेकांच्या विरोधामध्ये नुराकुस्ती खेळतात आणि एकमेकांचा विरोध काही निवडणुकीमध्ये ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये दाखवतात आणि पुन्हा निवडून आल्यानंतर महायुतीचाच कसा झेंडा फडकला हे दाखवतात. ही गोष्ट लोकांच्या पचनी पडली नव्हती, पण लोकांना पर्याय नव्हता. राजकारणाचा जो भाजपचा खरा चेहरा आहे, चाल चरित्र चेहरा, म्हणजे भाजपा हा MIM बरोबर युती करू शकतो, भाजपा हा काँग्रेस बरोबर युती करू शकतो. एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर ठेवण्यासाठी तो अतिशय कटकारस्थान रचू शकतो. तो भाजपा याचा खरा चेहरा या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीमुळं तो लोकांसमोर आलाय आणि लोकांना सुद्धा ही जी महायुती आणि या देवेंद्र फडणवीसांची सत्ता या मुंबई महानगरपालिकेवर नको आहे. म्हणजे या पाच गोष्टी आहेत की उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्यामुळं की ही म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मुंबईचा महापौर ठरवतील. म्हणजे मुंबईचा महापौर हा मराठी हिंदूच होणार, हिंदी हिंदू होणार नाही. भाजपचं ते स्वप्न कदापि साकार होणार नाही असं दिसतंय. या पाच गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या? जर खरोखर मनोमन पटल्या असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपलं मत व्यक्त करायला सुद्धा विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.